एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनाचे औचित्य साधून चौधरी फाउंडेशन सोलापूर आणि सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने ज्येष्ठ नागरिक सन्मान सोहळा पार पडलाय. विविध शासकीय योजनांच्या शिबिराचेही आयोजन यावेळी करण्यात आले. कार्यक्रमास माजी न्यायाधीश उत्कर्ष देवर्षी, सहाय्यक आयुक्त सुलोचना सोनवणे, प्राध्यापक गोरख देशमुख, मराठा सेवा संघ जिल्हाध्यक्ष दिलीप भाऊ कोल्हे, माजी उपमहापौर हेमंत चौधरी, विश्वनाथ गायकवाड, नेव्ही ऑफिसर आणि केंद्रीय कार्यकारिणी सदस्य, मराठा सेवा संघ प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार देऊन करण्यात आली. माजी न्यायाधीश उत्कर्ष देवर्षी यांनी ज्येष्ठ नागरिक आणि त्यांचे कायदेशीर अधिकार यावर मार्गदर्शन केले, तर सहाय्यक आयुक्त मॅडम यांनी त्यांच्या कार्यालयाकडून ज्येष्ठ नागरिकांसाठी राबवण्यात येणाऱ्या विविध शासकीय योजनांची माहिती दिली. अश्विनी हॉस्पिटलचे प्रमुख विश्वस्त बिपिन पटेल यांनी चौधरी फाउंडेशनसाठी ज्येष्ठांना लागणारी व्हीलचेअर भेट म्हणून दिली. आभार प्रदर्शन चौधरी फाउंडेशनचे अध्यक्ष चेतन चौधरी यांनी केले. कार्यक्रमास सर्व ज्येष्ठ नागरिक संघांनी सहकार्य केले.